नमस्कार, आपल्या स्वादरस मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण super tasty super crispy onion ring कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. तुम्हाला मी एक रिंग उचलून देखील दाखवते. तुम्ही आवाज ऐकला असेल किती कुरकुरीत झाल्यात आणि ह्या onion ring शेवटपर्यंत कशा कुरकुरीत राहतील याच्या काही टिप्स आणि ट्रिक मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. Crispy onion ring बनवण्यासाठी मी इथे मीडियम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत आणि या कांद्यांवरची साल काढून हे कांदे मी पाण्याने स्वच्छ धुवून कपड्याने सुके करून घेतलेले आहेत. आता मी याच्यातील एक कांदा तुम्हाला कापून दाखवते. या कांद्याचा जो पुढचा भाग आहे तो आपल्याला वापरात आणायचा नाहीये. त्यानंतर ह्या कांद्याच्या आपल्याला जाड जाड स्लाइस करून घ्यायच्या आहेत. पातळ स्लाइस करायच्या नाहीत, नाहीतर ह्यामधल्या जेव्हा आपण रिंग मोकळ्या करतो तेव्हा त्या तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला कांद्याच्या जाड स्लाइस करून घ्यायच्या आहेत. आणि आता या अलगद हाताने आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मी या रिंग कशा मोकळ्या करून घेते आहे ती. आपण कांद्याची भजी तर नेहमीच करून खातो, कधीतरी असे onion rings करून खायला घाला, खूप छान होतात आणि खूप क्रिस्पी देखील होतात. नक्की करून बघा तुम्ही. हे बघा, मी अलगद हाताने ह्या रिंग्स मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. बघा, अशाच मी हे 2 कांदे आहेत याच्याही रिंग्स वेगळ्या काढून घेते. बघा, आता मी रिंग पाडून घेतलेले आहेत, छान मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि जो उरलेला कांदा आहे ना तो फेकून नाही द्यायचा, तो पुन्हा भाजीसाठी आपल्याला वापरात आणता येतो. अशा प्रकारे रिंग आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला आपल्या onion रिंगला मैद्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक स्टीलचा डब्बा घेतला आहे आणि ह्या डब्यामध्ये 2 मोठे चमचे मी मैदा टाकून घेते आहे. बघा, हा मैदा व्यवस्थित डब्यामध्ये सेट करून झाला की त्यामध्ये बसतील तेवढ्या onion ring आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. मोकळ्या करून टाकायच्या, एकदम गठ्ठा टाकायचा नाही, नाहीतर मग त्या व्यवस्थित कोट होत नाही. तुम्ही बघू शकता. आता आपण डब्याचं झाकण बंद करायचा आणि डब्बा असा वर खाली चारी बाजूनी व्यवस्थित हलवून घ्यायचा. आपल्या रिंग तुटण्याची अजिबात काळजी घ्यायची नाही, कारण हा कच्चा कांदा असल्यामुळे त्या रिंग कडकच असतात. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असा मैदा या onion रिंगला कोट झालेला आहे. आता हे onion ring एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, मी देखील एक एकच रिंग घेऊन अशी हाताने मी कोट करत होती, पण त्याच्यामध्ये खूप टाइम वेस्ट होत होता. त्यामुळे ही पद्धत मला सोपी वाटली. सगळ्या रिंग आपण एकदम डब्यात टाकून घ्यायच्या, झाकण बंद करायचा, वर खाली डब्बा करायचा, म्हणजे सगळ्या रिंगला व्यवस्थित मैदा कोट होतो.
आता उरलेल्या रिंग देखील आपण ह्यामध्ये अशाच टाकून घेणार आहोत. आपल्या कांद्याच्या रिंग जाड असल्यामुळे त्या रिंग तुटण्याची शक्यता नसते, त्यामुळे बिनधास्त अशा जेवढ्या बसतील तेवढ्या डब्यामध्ये टाकून घ्यायचा, डब्याचं झाकण लावायचा आणि व्यवस्थित असा डब्बा वर खाली करून आपल्या onion रिंगला मैदा कोट करून घ्यायचा. आता टीप नंबर 1 इथे लक्षात ठेवा की आपण मैद्याची कोटिंग करणं पहिला फार गरजेचं आहे, कारण कांदा थोडासा पाणी सोडत असतो, त्यामुळे मैदा कोट करून जेव्हा आपण ठेवतो तेव्हा आपल्या ह्या onion ring असतात त्या शेवटपर्यंत क्रिस्पी राहायला मदत होते, त्या अजिबात नरम पडत नाही. तुम्ही बघू शकता इथे छान अशा रिंग कोट झाल्या आहेत मैद्याने. आणि हा जो मैदा आहे उरलेला तो टाकून नाही द्यायचा, तो पुन्हा आपल्याला वापरात आणायचा आहे. Crispy onion ring बनवण्यासाठी जो बॅटर लागतोय तो आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 3 मोठे चमचे मैदा घेतला आहे. मगाशी जो मैदा उरला होता तो देखील मी यामध्येच घेतलेला आहे. त्यानंतर त्याच चमच्याने 2 मोठे चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. बघा, कॉर्नफ्लॉवरनी आपले रिंग ह्या एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतील. त्यानंतर आपण ह्यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घ्या. नंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ कमीच टाका, कारण नंतर आपण जे चटण्या टाकणार आहोत त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतंच. नंतर ह्यामध्ये मी टाकून घेणार आहे ते म्हणजे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. तुम्हाला आलं लसूण पेस्ट नसेल टाकायची तर तुम्ही स्किप केली तरी देखील चालू शकते. त्यानंतर मी इथे 2 चमचे schezwan चटणी टाकून घेणार आहे. आता schezwan चटणी तर प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असते, जर नसेल तर तुम्ही लाल तिखटाचे प्रमाण जास्त टाका यामध्ये. त्यानंतर मी 1 चमचा ह्यामध्ये सोया सॉस टाकून घेते आहे. सोया सॉसमुळे छान असा आंबट गोडपणा येतो. आता हे मिश्रण आहे ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, सुकं मिश्रणच पहिला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळे चटण्या आणि मीठ मसाला व्यवस्थित मिक्स होतो बॅटरमध्ये आपल्या. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचा मीडियम असा घोळ तयार करायचा आहे. आता इथे दुसरी टीप लक्षात ठेवा, एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मीडियम याचा घोळ तयार करायचा आहे. जास्त पातळ केलं तर आपल्या onion रिंगला त्याची कोटिंग बसणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. थोडं थोडं पाणी टाकून यातल्या गुठल्या आपल्याला फोडायच्या आहेत. आपलं बॅटर तयार आहे, तुम्ही बघू शकता चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याचा थिकनेसही बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे टीप नंबर 3 तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्ही रिंग या बॅटरमध्ये टाकाल त्याच्या अगोदर हे मिश्रण चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्या, कारण त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर हे तळाशी जाऊन घट्ट बसतं. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही ह्या रिंग टाकाल तेव्हा आधी ते बॅटर चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्या.
आता ह्या रिंग व्यवस्थित डीप करायच्या आपल्या बॅटरमध्ये आणि एक्स्ट्रा जे हे बॅटर असेल ते थोडंसं गाळून आणि मगच ब्रेड क्रम्समध्ये त्यांना घोळवायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित अशी चमच्याच्या मदतीने रिंग उचलते आणि नंतर मग त्याच्यातलं थोडंसं एक्स्ट्रा बॅटर व्यवस्थित गाळून मग ते ब्रेड क्रम्समध्ये टाकते. डायरेक्ट तुम्ही अशा उचलून टाकाल तर सगळे ब्रेड क्रम्स ओले होऊन जातील. तुम्ही बघू शकता इथे. आता छानपैकी ह्या ब्रेड क्रम्सचं कोटिंग आपल्याला आपल्या रिंगला करून घ्यायचं आहे. आणि हे ब्रेड क्रम्स अगदी सोपं आहे बनवणं. ब्रेडचा चुरा करून मिक्सरला काढून घ्यायचे आणि थोड्या उशीर ते असेच मोकळ्या हवेमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे त्या ब्रेड क्रम्समध्ये जो मॉइश्चर असतो तो निघून जातो आणि आपले ब्रेड क्रम्स छान असे तयार होतात. तुम्ही बघू शकता पहिली आपली onion ring तयार आहे ब्रेड क्रम्समध्ये घोळवलेली. आता ही दुसरी रिंग देखील आपण अशीच करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा. आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपले जे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. तुम्ही बघू शकता अशाच मी सगळ्या रिंग कोट करून घेते. तुम्ही बघू शकता इथे एक प्लेटभर मी onion rings मस्त ब्रेडमध्ये डीप करून घोळून घेतलेले आहेत. बघा छान असे ब्रेड क्रम्स त्यांना लावून घेतलेले आहेत. आता आपल्या onion ring तळण्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल छानपैकी आता गरम झालंय की नाही आपण बघून घेऊया थोडंसं त्याच्यामध्ये टाकून. बघा मी याच्यामध्ये ब्रेड टाकलं, छान असं ते वर आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. या स्टेजला पुढची टीप लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही onion ring याच्यामध्ये फ्राय करायला टाकाल तेव्हा आपल्या गॅसची फ्लेम ही मीडियमच असली पाहिजे. आपण फ्लेम मोठी ठेवायची नाही. जर तुम्ही फ्लेम मोठी ठेवली तर ह्या रिंग पटकन गोल्डन ब्राऊन होतील, पण कांदा मात्र आतमध्ये कच्चा राहील आणि कांदा कच्चा जर राहिला तर त्यामुळे आपल्या ज्या onion ring आहेत त्या लगेच नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्या गॅसची फ्लेम ही मीडियम आचेवरच ठेवा आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत एक साईडला पहिला आपण ह्या रिंग शेकून घेणार आहोत आणि नंतरच पलटी करायच्या आहेत. आता एक बाजूने छान अशा गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत बघा आपल्या onion ring. आता मी चमच्याच्या साहाय्याने यांना पलटी करते. बघा पटकन घाई करायची नाही पलटी करताना, अलगद पलटी करा त्यांना. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने छान अशा मस्त गोल्डन ब्राऊन झालेल्या दिसतायत आपल्याला. जेवढ्या आपल्या पॅनमध्ये बसतील तेवढ्याच रिंग टाका, जास्त गर्दी केली तर तुम्हाला पलटी करताना त्या त्रास होईल. बघा एक बाजूने छान अशा कुरकुरीत झाल्या आहेत, अशाच आपल्याला दुसरी बाजू याची कुरकुरीत अशी शेकून घ्यायची आहे. आपली सुपर टेस्टी, सुपर कुरकुरीत, सुपर crispy Onion रिंगची पहिली बॅच तळून झालेली आहे. तुम्ही बघता क्षणी तुम्हाला समजत असेल की ह्या रिंग किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असतील. आता मी ह्याच्यातील झारातील तेल गाळून व्यवस्थित ह्या रिंग आपण एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. कुठलाही पार्टी समारंभ असू दे किंवा बड्डे असू दे, जर जेवणाच्या अगोदर तुम्ही हा स्टार्टर म्हणून मेनू ठेवला तर नक्कीच तुमचे घरातले आणि तुमचे पाहुणे तारीफ केल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. खूप छान रेसिपी होते ही. अशीच आपण पुढची बॅच तळून घेऊया. अशीच आपण दुसरी बॅच देखील तेलामध्ये सोडून घेणार आहोत. मी या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर टिप्स आणि ट्रिक वापरून जर ही रेसिपी योग्य पद्धतीने केली तर पहिल्या वेळेतच तुमची रेसिपी एकदम छान होईल, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. खूप छान होते ही रेसिपी, नक्की करून बघा तुम्ही. चला मग आपली crispy onion रिंगची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला मी उचलून देखील दाखवते. बघा किती छान कुरकुरीत झाली आहे. याचा आवाज देखील तुम्ही ऐकून घ्या, किती क्रिस्पी झालेली आहे ही. ऐकला तुम्ही? अशाच नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आपल्या Swad Ras चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.